सांगली जिल्ह्यात माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाच्या व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी विद्यार्थ्यांची दप्तर तपासणी मोहीम राबवली जाणार आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी लोंढे यांनी दिलेली आहे. विद्यार्थी व युवकांना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी जनजागृती करावी, विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ जवळ बाळगू नयेत यासाठी शाळा महाविद्यालयात महिन्यातून 2 वेळा अचानक दप्तर तपासणी करावी असे आदेश यामध्ये देण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या दप्तर तपासणी दरम्यान त्यांच्याजवळ अंमली पदार्थ आढळून आल्यास विद्यार्थ्यांचे समुपदेशन केले जाणार आहे. मुलांच्या दप्तरांची तपासणी पालक व शिक्षक करतील, तर मुलींच्या दप्तराची तपासणी शिक्षिका करणार आहेत. दरम्यान शालेय विद्यार्थ्यांची दप्तर तपासणीची मोहीम शिक्षणाधिकारी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणार आहे. सर्व शाळा व पालकांना या मोहिमेच्या अनुषंगाने दक्ष राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या दप्तरातून अंमली पदार्थ, हत्यार आदीचे ने आण होऊ नये यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आल्याचेही यावेळी शिक्षणाधिकारी लोंढे यांनी सांगितलेले आहे.